नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये लाडू, पेढे, बर्फी अशा गोड पदार्थात वापरली जाणारी बुर्रा साखर म्हणजेच तगार करतोय. तुम्हाला सांगते, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटात ही साखर अगदी सहज करून होते. आता ही बुर्रा साखर करण्यासाठी आपण साखर, पाणी आणि त्याचबरोबर तूप घेतलं आहे. आता एका जाड बुडाच्या पॅनमध्ये किंवा अशा कढईमध्ये आपण साखर घ्यायची. आपण साखर 2 वाट्या घेणार आहोत. साखरेच्या अर्ध्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं. म्हणजे जर आपण 2 वाट्या साखर घेतली असेल तर 1 वाटी पाणी. आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण ही सर्व साखर मेल्ट करून घेणार आहोत. पाहू शकता, आपण घेतलेली सर्व साखर पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित विरघळली आहे. आता ही विरघळलेली साखर एक तारी पाक होईपर्यंत छान उकळून घ्यायची. म्हणजे पाक थंड झाल्यावर अंगठ्या व बोटाच्या मध्ये बारीक एक तंतू दिसतो, अगदी असा, याला एकतारी पाक म्हणतात. आता गॅसची फ्लेम कमी किंवा बंद करायची आणि यामध्ये आता आपण घेतलेलं चमचाभर तूप घालायचं. आता गॅसची फ्लेम बंद करून हा पाक आणि तूप अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही तूप घातल्यावरही याला एक उकळी काढून गॅस बंद करू शकता. गॅस बंद केल्यावर हे साहित्य अगदी व्यवस्थित आणि सतत असं ढवळून घ्यायचं, कारण जसजसं हे थंड होतं तस तसं ते पटापट घट्ट होतं. तूप घातल्यामुळे आपली ही साखर अगदी व्यवस्थित पटापट सुट्टी होते. जसजसा हा पाक थंड होतो तस तसा तो पटापट घट्ट होतो. आपण सतत ढवळल्यामुळे त्याचे खडे होत नाहीत, तर साखर अगदी आपल्याला पाहिजे तशी बारीक होते. अगदी पांढरी शुभ्र बाजारात मिळते तशी दाणेदार. बुर्रा साखर म्हणजे साखरेचे भुरभुरीत दाणेदार रूप. तगारमध्ये ओलावा राहत नाही, त्यामुळेच पदार्थांची शेल्फ लाईफ वाढते, चव आणि पोत सुधारते, गोड पदार्थांना हलकी मखमली टेक्स्चर देतो, त्यामुळे खायला गोड पदार्थ अधिक स्वादिष्ट लागतात. पाहिलात, बोलता बोलता आपली तगार बऱ्यापैकी करून अगदी सुट्टी झाली आहे. याच पद्धतीने ही बुर्रा साखर अजून थोडी सुट्टी करून घ्यायची. असाच तगार तुम्ही घरात करून थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवलात तरीही तो बराच काळ टिकून राहतो. आधीच करून ठेवल्यामुळे लगेच वापरायला सोपा पडतो. हाच तगार आपण अगदी व्यवस्थित ढवळून घेतल्यामुळे घरीच केलेल्या पिठी साखरेप्रमाणेच पुन्हा चाळावा लागत नाही.
तगारामुळे आपण केलेले लाडू हातात घेताच फुटत नाहीत, तर अगदी व्यवस्थित सेट होतात. म्हणूनच लाडू, पेढे, बर्फी अशा गोड पदार्थात ही तगार आवर्जून वापरतात. त्यामुळेच तर लाडू छान घट्ट होतात, बर्फी छान सेट होते. म्हणूनच येत्या दिवाळीत सर्व पदार्थ हलवाईसारखे करण्यासाठी आवर्जून करा तुम्ही सुद्धा घरीच अशी तगार. बोलता बोलता वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आजच्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा. आपल्या प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीला हाईप करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.